लाडक्या बहिणींना खरं तर काहीशी त्यांची निराशा होऊ शकते अशी बातमी आहे, कारण त्यांना येता हप्ता मिळणार नाहीये. हो, लाडक्या बहिणींना यंदा दिवाळीत लाभ मिळण्याची शक्यता कमी दिसतीये. लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी बंधनकारक करण्यात आलाय. अविवाहित लाभार्थ्यांना वडिलांचं तर विवाहितांना त्यांच्या पतीची ई केवायसी करावी लागणार आहे. ई केवायसीच्या पडताळणीनंतरच हप्ता जमा होणार आहे आणि म्हणून दिवाळीत मिळणारा लाभ लांबणीवरती पडणार आहे. तर निवडणुकीनंतर Ladki Bahin Yojana बंद होणार असल्याचंही कळतंय. विजय वडेट्टीवारांनी सरकारवरती असं म्हणत निशाणा साधलाय. निवडणुकांपर्यंतच लाडकींना पैसे मिळतील असं वडेट्टीवार म्हणालेत. Ladki Bahin Yojana बंद होणार नाही अशी ग्वाही यावरती शिंदेंनी दिली आहे.
सांगतो, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana जी सुरू केली त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana कधीही बंद होणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे.
काय म्हणतात, गरज सर्व आणि वैद्य मरो झाला. आता बहिणीचं काम झालं, आता अर्ध्यावर आणतील, हळूहळू बंद करण्याच्या. जिल्हा परिषद आहे म्हणून हे मिळत तरी आहे. उद्या नगर परिषदा, महानगरपालिका आहे. जिल्हा परिषद महानगरपालिका निवडणुका झाल्या की लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होणार, हे मी लिहून ठेवा. कारण राज्याच्या बोकांडीवर एवढं कर्ज करून ठेवलेलं आहे, सगळ्या योजना बंद पडल्या आहेत, अनेक योजनांना कात्री लावलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.